हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. तेविसाव्या श्लोकाचं वाचन सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक तेवीस. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, रुद्राणां शंकरश्चास्मि वित्तेशो यक्ष रक्षसां वसूनां पावकश्चास्मि मेरुः शिखरिणाम अहम. भाषांतर, मी सॉरी सर्व रुद्रांमध्ये शंकर मी आहे, यक्ष आणि राक्षसांमध्ये कुबेर मी आहे, वसूंमध्ये अग्नी मी आहे आणि सर्व पर्वतांमध्ये मेरू मी आहे. तर शब्दशः अर्थ अर्थ बघूया. रुद्राणाम, जे अकरा रुद्र आहेत त्यांमध्ये शंकरः च अस्मि, तर भगवान शंकर मी आहे. मग वित्तेशो, वित्त अधिक ईश, तर देवतांचा कोश अध्यक्ष आहे. पुढे म्हटलं आहे यक्ष रक्षसाम, यक्ष आणि राक्षसांमध्ये तर असा मी कुबेर आहे. तर हा कुबेर आहे तो यक्ष आणि राक्षसांचा अधिपती आहे आणि तो देवतांचा कोश अध्यक्ष आहे, खजिनदार आहे. तर भगवंत म्हणतायत तो कुबेर सुद्धा मी आहे. मग दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे वसुनाम, वसु जे आहेत त्यांमध्ये पावकः अग्नी च म्हणजे सुद्धा अस्मी, वसूंमध्ये अग्नी मी आहे. आणि मेरुहु, मेरू पर्वत जो आहे, शिखरीणाम सर्व पर्वतांमध्ये अहम, तर भगवंत म्हणतायत सर्व पर्वतांमध्ये मेरू पर्वत मी आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत अकरा रुद्रांमध्ये मी शंकर नामक रुद्र आहे. मी धनाची देवता कुबेर आहे, जो यक्ष आणि राक्षसांचा नेता आहे.
आठ वसूंमध्ये मी अग्नी आहे. आपण जाणतो बघा, अष्टवसू असं आपण शब्द ऐकलेले आहेत आधीसुद्धा. तर आठ वसूंमध्ये मी अग्नी आहे, पावक आहे. आणि भगवंत म्हणतायत उंच पर्वतांमध्ये मी सुवर्ण पर्वत मेरू आहे. तसा हा जो मेरू पर्वत आहे तो सुवर्णासारखा म्हणजे सॉरी सुवर्णाचा आहे, सोन्याचा पर्वत आहे. हरे कृष्ण. तर तात्पर्य वाचूया. एकूण अकरा रुद्र आहेत आणि त्यांच्यापैकी भगवान शंकर हे प्रमुख आहेत. तर पुढे म्हटलं आहे की ब्रह्मांडामध्ये तमोगुणाचे अधिष्ठाता असणारे शंकर हे भगवत अवतार आहेत. तर इथे वर्णन दिलं आहे की हे भगवत अवतार आहेत म्हणजेच काय आहे, भगवान श्रीकृष्णांचे अनेक सारे अनेक प्रकारचे अवतार असतात, त्यामध्ये गुण अवतार आहेत, तर ते तीन गुण अवतार आहेत. जसं आपण जाणतो बघा, ब्रह्मा, विष्णू, महेश हे काय आहे, तीन गुण अवतार आहेत. तर त्यातले जे तमोगुणाचे अवतार आहेत ते शंकर आहेत. आपण म्हणतो ना ब्रह्मा, विष्णू, महेश. तर असं हे जे ब्रह्मांड आहे त्यामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनानुसार जेव्हा संहाराची वेळ येते, विनाशाची, प्रलयाची वेळ येते, त्यावेळी हे जे शिवजी आहेत ते भगवंतांच्या मार्गदर्शनानुसार संहार करतात. आणि ते कसे आहेत, तमोगुणाचे अधिष्ठाता म्हणजे प्रमुख आहेत. पुढे वाचते आहे, यक्ष आणि राक्षसांचा अधिपती व देवदेवतांचा कोष अध्यक्ष हा कुबेर आहे आणि तो भगवंतांचा प्रतिनिधी आहे. मेरू पर्वत हा त्यातील प्राकृतिक साधन संपत्तीबद्दल विश्वविख्यात आहे. तर मेरू पर्वत आहे त्याचं अतिशय सुंदर वर्णन पा श्रीमद भागवतांच्या पाचव्या स्कंधात आपल्याला वाचायला मिळतं. तर तिथे खूप सुंदर असं निसर्ग सौंदर्य आहे. त्या पर्वतावर प्रचंड अशी साधन संपत्ती आहे आणि असा हा जो मेरू पर्वत आहे तो त्यातील प्राकृतिक म्हणजे जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे याबद्दल विश्वविख्यात आहे, सर्वत्र प्रसिद्ध आहे. तर आपला हा तेविसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.